त्या महिलेने म्हणजे शिल्पाताईंनी अनेक उपचार केले, म्हणजे स्वतःचा घर, सगळं काही दागिने, सगळं नवरा बायकोनं त्या मुलावर लुटवलं, पण इलाज काही होत नव्हते. नंतर त्यांनी गुरुचरित्र पारायणाचे 11 पारायण केले, म्हणजे त्यांनी एक झालं की एक, एक झालं की एक असे 11 पारायण केले. आणि गुरुचरित्राच्या पारायणामधून एक त्यांच्या मिस्टरांनी, एक त्यांनी मला हे सगळं ईमेल पाठवला होता लिहून की एक मिस्टरांनी एक त्यांनी, असं करून त्यांनी अखंड घरामध्ये 11 पारायणं केली. लक्षात घ्या, 8 दिवसाची 11 पारायणं म्हणजे 88 दिवस त्यांनी गॅप न पाडता 11 पारायणं केली. आणि त्या ताईंचा मुलगा ब्रेन ट्यूमर सारख्या गंभीर आजारातून बऱ्यापैकी बाहेर आला आणि आता डॉक्टर उरलेलं जे आहे ते रिकवर करतो म्हणाले आहेत. आणि डॉक्टरांनी सुद्धा हे मान्य केलं की हा केवळ दैवी चमत्कार आहे की तुमच्या मुलाला 7 वर्षाचा केवळ त्यांचा मुलगा, त्या मुलाला त्यांनी म्हणजे सांगून टाकलं होतं की 7 ते 8 महिने मुदत आहे. आता ही घटना घडून त्या म्हणल्या 1.5 ते 2 वर्ष झाली, आता माझा मुलगा एकदम स्टेबल आहे आणि आउट ऑफ डेंजर आहे, म्हणजे धोक्याच्या पातळीच्या बाहेर आहे, फक्त त्याला आता औषधं चालू आहेत. त्याचबरोबर त्या स्वामी सेवा सुद्धा करत आहेत. त्यांनी मला हेही सांगितलं की ताई तुमचे व्हिडिओ बघून मी स्वामी सेवेत उतरले आणि मी स्वामी सेवा इतकी करत गेले, इतकी करत गेले की स्वामी सेवेशिवाय म्हणजे स्वामी सेवेचं मला व्यसन लागलं. व्यसन लावून घ्या, स्वामी सेवेचं व्यसन लावून घ्या, बघा तुमच्या आयुष्यात काही कमी पडते का. माझे सुद्धा अनेक अनुभव असे आहेत की मी स्वामींना प्रश्न विचारते आणि स्वामी मला उत्तर देतात. कधी माणसांच्या रूपात देतात, कुणीतरी मला तो सल्ला देतं की तू असं नको करू, असं कर, किंवा कधीतरी अचानक मला स्वप्नामध्ये स्वामी येत नाहीत, स्वप्नामध्ये असा संकेत मिळतो की मला हे करायचं नाहीये किंवा हे केल्यानं तुला हा त्रास होईल किंवा हे तू कर, असे मला संकेत मिळतात. आणि हे नाही मिळाले तर मी काय करते हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. काही नाही, सरळ 2 कागद घ्यायचे, एक पेन घ्यायचा आणि दोन्हीवर तुमच्या, आता समजा एक उदाहरण देते की तुम्हाला घर घ्यायचंय पण तुम्ही संभ्रमामध्ये आहात की आत्ता घर घेऊ का पुढच्या वर्षी घर घेऊ, आत्ता ही गोष्ट करू की नको करू, असा जर तुम्हाला हे पडला असेल, प्रश्न पडला असेल मोठा, तर तुम्ही 2 चिठ्ठ्या लिहायच्या, या वर्षात घर घेऊया, या वर्षात घर नको घेऊया. या दोन्ही चिठ्ठ्या तुम्ही स्वामींच्या मूर्तीच्या खाली ठेवायच्या, फोटो असेल तर फोटोच्या खाली ठेवायच्या आणि स्वामी सारामृताचे 1 ते 21 अध्याय ओळीनं एकदाच बसून पठण करायचे. एकतर सकाळी करा ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी करा कडकडीत संध्याकाळ 6:30-7च्या दरम्यान स्वामी सारामृताचे अखंड एक पारायण करा. चिठ्ठ्या तिथं स्वामींखालीच राहू देत. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी तोपर्यंत स्वामी आपला तो निर्णय योग्य तो घेणारच आणि आपल्याला निर्णय योग्य तोच देणार. पारायण करून झाल्यानंतर तुम्ही ती जी चिठ्ठी आहे ती काढायची आहे दोन्ही बाहेर. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करायची, दिवाबत्ती करायची आणि त्यानंतर स्वामींखालच्या चिठ्ठ्या काढायच्या. आणि घरात एखादं लहान मूल असेल तर किंवा एखादं लहान मूल बोलवून त्यांच्याकडून ती चिठ्ठी उचलून घ्यायची आणि तो जो निर्णय आहे तो 100 नाही 1,00,000% खरा आहे असं मानायचं. मानायचं म्हणजे मानायचंच, कारण ती स्वामींची मर्जी आहे असं मानायचं. दुसरा एक उपाय मी असा करते की स्वामी सारामृताच्या पारायणाच्या 21वा अध्याय म्हणजे शेवटच्या अध्यायामध्ये मी 2 चिठ्ठ्या ठेवते. 1 ते 21 अध्याय वाचते. म्हणजे जर तातडीचा निर्णय हवा असेल तर. आता हे कसं मी 2 दिवसाचं तुम्हाला सांगितलं, ताबडतोब तुम्हाला निर्णय हवा एखादा तर तुम्ही 1 तास फक्त वेळ काढायचा, स्वामींना पंचामृत पाणी असं स्नान घालायचं, सुंदर हिना अत्तर लावायचं, हार घालायचा आणि त्यानंतर स्वामींपुढे एक आसन घेऊन बसायचं आणि स्वामींना सांगायचं, स्वामी मला हा निर्णय पटकन हवा आहे, मला खरंच सुचत नाहीये की मी इथं पैसे गुंतवू का, किंवा मी मुलाला या क्षेत्रामध्ये घालू का, किंवा मी ही गोष्ट आज करायला जात आहे, करू की नको करू, ही गोष्ट स्वामींना आपण विचारायची. आणि ती विचारताना 2 कागद घ्यायचे आणि त्याच्यावर तुमची इच्छा लिहायची, होकारार्थी आणि नकारार्थी. आणि 21वा अध्याय म्हणजे सगळ्यात मागच्या पानामध्ये ही चिठ्ठ्या ठेवायच्या. 1 ते 21 अध्याय वाचायचे. 21 अध्याय वाचून झाले की श्री स्वामी समर्थ जपाचा एक माळ करायची आणि त्यानंतर या दोन्ही चिठ्ठ्या काढायच्या. त्यामध्ये तुम्हाला काय आलं आहे, होकार आला आहे का नकार आला आहे हे बघायचं आणि त्याप्रमाणे निर्णय घ्यायचा. हे दोन्हीही उपाय इतके रामबाण आहेत की तुम्हाला कधीही असं तुम्हाला त्रासदायक निर्णय होऊन देणार नाहीत. नसेल तर नाहीच येणार आणि असेल तर येणारच की आहे म्हणून. त्याचप्रमाणे स्वामींची 3 उदबत्तीची सेवा ही सुद्धा खूप प्रचलित सेवा आहे आणि खूप चांगली सेवा आहे. 3 उदबत्त्यांची सेवा म्हणजे तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जर संकल्प करायचा असेल तर तुम्ही या श्रावणामध्ये गुरुवारपासून म्हणजे आजपासून करू शकता. स्वामी समर्थांच्या पुढे एक तुपाचा दिवा आणि 3 उदबत्त्या लावायच्या, ब्रह्मा विष्णू महेश अशा 3 उदबत्त्या लावायच्या आणि तुम्हाला त्या तिन्ही उदबत्त्या संपेपर्यंत, उदबत्त्या लावल्यात की त्या संपेपर्यंत जपाची माळ तुम्हाला करायची आहे, म्हणजे जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा त्या 3 उदबत्त्या संपेपर्यंत जितका जप होईल तितका जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा 11 दिवसाचा किंवा 21 दिवसाचा संकल्प जो करणार आहात तोपर्यंतच तुमची इच्छा पूर्ण होईल, जर ती छोटी असेल. आणि जर मोठी इच्छा असेल तर त्यातनं रस्ते निघायला, मार्ग निघायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे बघा, आपले सारामृताचे रोज 3 अध्याय वाचणं, खरी आपल्याला गुरुमाऊलींनी काय सेवा दिली आहे मी तुम्हाला सांगते.
3 सारामृताचे अध्याय, 11 वेळा तारक मंत्र आणि 11 माळी जप, याला वेळ लागतो. पण ही सेवा नियमितपणे जो कोणी भक्त करतो त्याच्या आयुष्यात आर्थिक, मानसिक, शारीरिक तिन्ही समस्या उरत नाहीत. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की 3 अध्याय वाचायला केवळ 15 मिनिटं लागतात आणि दोन्ही 11 वेळा तारक मंत्र आणि 11 माळी स्वामी समर्थांचा जप याला 15 मिनिटं लागतात. अर्धा तास काढायचा, कसाही करून काढायचा. जॉब करत असाल तर रात्री काढायचा, सकाळी काढायचा, पण वेळ काढायचा. मी जरी जॉब करत नसले तरी सकाळी 4 ते रात्री 12 मी कामात असते. तुम्हाला माहिती आहे आपल्या ऑर्डरचं काम केवढं आहे. त्यातूनही वेळ काढून मी 3 अध्याय किंवा 7 अध्याय रोज वाचल्याशिवाय कधीही म्हणजे फक्त पिरियडच्या काळात सोडलं तर मी अध्याय नेहमी वाचते आणि पिरियडमध्ये मी तारक मंत्र आणि जप ही सेवा करतच राहते. सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही. खंड पडला की आपल्याला स्वतःला तर चैन नाही पडलं पाहिजे, शिवाय आपल्याला अपराधी भावना वाटली पाहिजे की आपण आज काहीतरी चुकतोय, आपल्याकडून आज काहीतरी चुकलंय. दुसरं म्हणजे स्वामी सेवेमध्ये कधी एकमेकाचा द्वेष करू नका, एकमेकाचा तिरस्कार करू नका, एकमेकाच्या पुढे जाण्यासाठी काहीही कुठल्याही चुकीची कामं करू नका. मी सुद्धा थोडेफार युट्यूबवर व्हिडिओ इकडे तिकडे बघते जेव्हा मला कधीतरी वेळ मिळतो. अनेक असे युट्यूबर ब्लॉगर आहेत जे एकमेकावर तुटून पडलेले आहेत की माझं बघून केलं, माझी कॉपी केली, माझं असं केलं. ह्याला स्वामी सेवेकरी म्हणत नाहीत. मी तुम्हाला सांगते, तू कर, तुझ्याबरोबर मलाही ने, तू पुढं जा, तुझ्या मागणं मी पुढं जाऊ दे, ही खरी स्वामी सेवा. माझं तेच खरं, मी विकते तेच खरं, किंवा माझ्याच गोष्टी खऱ्या. मला काल कमेंट आले की असं असं, म्हणजे सगळ्या गोष्टी उलगडून नाही सांगत तुम्हाला, पण मला व्हॉट्सअपला काल कमेंट आले की ताई तुमच्याविषयी असा कोणतरी काहीतरी व्हिडिओ केला. मी म्हटलं जाऊ दे, खरा स्वामी सेवेकरी तो जो दुसऱ्याचे पाय ओढत नाही आणि दुसरा पुढे जात असेल तर त्याला जाऊन देतो. खरा स्वामी सेवेकरी तो जो दुसऱ्याला विनाकारण टोमणे मारत नाही. स्वामी सेवेकरांचा हा अंगात गुणच नसतो आणि गुरुमाऊलींनी हे आपल्याला शिकवलेलंच नाहीये की दुसऱ्याचा द्वेष करा, दुसऱ्याचा मत्सर करा, दुसऱ्याला टोमणे मारा, दुसऱ्याचे पाय मागं ओढा, दुसऱ्याबद्दल वाईट चिंता, मीच कसं पुढे जातोय आणि दुसरा कसा मागं राहतोय, या गोष्टी आपल्याला स्वामींच्या शिकवणीमध्ये नाहीत. उलट दुसऱ्याला घेऊन पुढे जा, दुसऱ्याचा हात धरून पुढे जा, त्या व्यक्तीनं पुढे जाऊ दे, त्याच्या मागणं मी पुढे जाऊ दे, ही तर माझी इच्छा आहे. बघा आता मी ज्या 4 वस्तू प्रोडक्ट माझ्याकडे आहेत ते एकदम मी इतके पडताळून घेते की ते तुमच्यापर्यंत येताना ते खरे आणि चांगले झाले पाहिजे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी माझ्याकडून घ्या, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी कुठूनही घ्या, पण या गोष्टी घरामध्ये ठेवा. जसं की श्रीयंत्र आहे, रुद्रयंत्र आहे, पारद शिवलिंग आहे. माझी तळमळ आहे की स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असावी, चांगल्या चांगल्या उदबत्त्या, कापूर हे तुमच्याकडे असावं. जसं आपण घरामध्ये बघा पडदे बदलतो, वर्ष झालं की पडदे बदलतो, बेडशीटे बदलतो, अशा अनेक गोष्टी आपण बदलतो. तसं तुम्ही सेवेसाठी सुद्धा तुमचं एक छोटंसं कपाट भरलेलं असू दे. आज मी तुम्हाला माझं कपाट उघडून दाखवीन की त्यामध्ये किती प्रकारचे धूप, उदबत्त्या, कापूर, म्हणजे हे केलं म्हणून मी सेवेकरी आहे का? नाही, तर हे माझ्या स्वामींसाठीच्या इच्छा आहेत की मला काहीतरी करायचंय. तुम्हाला दिखाव्यासाठी तुम्ही काही करू नका, काहीही दाखवू नका, काही दिखाव्यासाठी करू नका. आतून मनापासून सेवा करा. तुमच्याकडं काहीच नसू दे, तुम्ही फक्त दोन हात जोडा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा आणि त्यांना शरण जा. आत्ताच मी बघा या 8 दिवसात एक इच्छा बोलून दाखवली आहे की ती महाराजांनी माझी पूर्ण जर केली तर मी तुम्हाला अवश्य सांगेन की ती काय होती. अतिशय महत्त्वाची म्हणजे एक आयुष्याचा प्रश्न आहे अशी इच्छा आहे आणि ती 8 दिवसात जर पूर्ण झाली तर महाराजांनी माझं ऐकलं असंच मी म्हणेन. आणि 8 दिवस मी स्वामींच्या मूर्तीखाली त्या आजपासून चिठ्ठ्या ठेवणार आहे. 8 दिवस म्हणजे मी स्वामींना तोपर्यंत अभिषेक सुद्धा घालणार नाहीये, नुसतं ओल्या कापडानं पुसून घेणार आहे. 8 दिवस मी स्वामींखाली ती चिठ्ठी फक्त एकच ठेवणार आहे, होकारार्थी, जे माझं काम झालं पाहिजे ते झालंच पाहिजे म्हणून स्वामींना मी संकल्प करणार आहे की 8 दिवस तुम्हाला हलवणार नाहीये जागेवरून आणि हे करणार आहे. बघा तुम्ही 8 दिवसांना माझी इच्छा होकारार्थी पूर्ण जर झाली, 8 ते 15 दिवस लागू दे, काही हरकत नाही, पण मी हा प्रयोग करणार आहे. मी स्वतः करते आणि मग तुम्हाला सांगते. मी अनेक वेळा मागं मी स्वतःचं आत्ता नाही, मी तिकडे सांगलीत असताना स्वतःचं घर घ्यावं अशी माझी इच्छा होती, तेव्हा पण मी चिठ्ठ्या ठेवल्या होत्या. स्वामींनी नकार दिला, आम्ही घर घेतलं नाही. 1 लाख रुपये दिलेले होते ते परत घेतले. म्हणजे खरंच स्वामी जे संकेत देतात आणि आज मला त्या गोष्टीबद्दल अभिमान वाटतो की स्वामींनी का नाही सांगितलं की तू घर घे, का नाही सांगितलं, त्याला कारणं होती. पुढं असं काहीतरी घडणार होतं की त्यातून माझं नुकसान होणार होतं. आज मी जर त्या ह्याच्यात पडले असते तर आज मी कुठं असते मलाही माहिती नाही. कर्ज डोक्यावर झालं असतं, शिवाय आत्ता हप्ते लागले असते, मी इथं राहू शकले नसते, मला जबरदस्तीने तिथं राहावं लागलं असतं. असे अनेक गोष्टी घडल्या असत्या. म्हणून व्हिडिओ मोठा झाला, खरं तर 11 मिनिट झाले, पण मी तुम्हाला सांगते की स्वामी सेवेत द्वेष मत्सराला जागा नाही, स्वामी सेवेत दुसऱ्याच्या पाय ओढण्याला जागा नाही, स्वामी सेवेत टोमणे मारणाऱ्याला जागा नाही. स्वामी सेवा म्हणजे काय? माया, दया, ममता हे म्हणजे स्वामी सेवा. दुसऱ्याच्या बद्दल नेहमी चांगलं बोलणे, कुणालाही टोमणे न मारणं ही स्वामी सेवा, हीच खरी स्वामी सेवा. श्री स्वामी समर्थ. आणि जायच्या आधी मी सगळं बोलण्यात विसरून गेले. उदबत्त्या, आता श्रावण आलेला आहे आणि हे आलेलं आहे, आपले गणपती आलेले आहेत. बांबुलेस अगरबत्ती फक्त आपल्याकडे मिळेल. बांबुलेस अगरबत्ती म्हणजे आत्ता तरी सध्या माझ्याकडे आहे. हे बघा, ही बांबुलेस अगरबत्ती आहे. यामध्ये 6 फ्लेवर आहेत. याची किंमत आहे 300 रुपये. 6 घेतले तर कुरिअर फ्री, 6 घेतले तर कुरिअर फ्री आहे. 6 सुगंधामध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा आहे ह्याची कशाची दवना, अस्सल दवना ज्योतिबा खंडोबाला, ही पण बांबुलेस आहे, 135 रुपयाला आहे. 135 रुपयाला बांबुलेस अगरबत्ती ही 300 रुपयाला यात जास्त काड्या आहेत. त्यानंतर बघा द्वारका नगरी 135 रुपये बांबुलेस अगरबत्ती. त्यानंतर सुगंधी पानडी बांबुलेस अगरबत्ती 135 रुपये. रामेश्वरम सुगंधी अगरबत्ती 135 रुपये. त्यानंतर पंचगव्य शेणाच्या पंती, पंचगव्य शेणाच्या पंती 460 रुपये. ज्यांना हवं त्यांनी लगेच नंबर, म्हणूनच किमती सांगते, लगेच गुगल पे करा. 6 उदबत्त्या घ्या म्हणजे तुम्हाला कुरिअर फ्री बसेल. शेणाचे धूप, त्यामध्ये लोबान आहे, शेणाचे धूप, पंचगव्याचे धूप 160 रुपये. आणि या प्रकारच्या धूपस्टिक 130 रुपयाला एक. आणि तुपाच्या वाती 330 रुपये. 2 घेतले कुरिअर फ्री, 1 घेतलं तर कुरिअर लागू होईल. त्याचप्रमाणे कस्तुरी वगैरे अशा पण अगरबत्त्या आहेत 65 रुपये, या बांबुलेस नाहीत. यातले पण 6 फ्लेवर तुम्हाला मिळतील. 35 रुपयाच्या सुद्धा अगरबत्त्या आहेत, त्यात सुद्धा 6 सुगंध तुम्हाला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. ज्यांना ऑर्डर द्यायची खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, रिप्लाय देईन, त्या त्याप्रमाणे ऑर्डर द्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन. श्री स्वामी समर्थ.